कवीवर्य राजा बढे यांचा आज जन्मदिवस. गर्जा महाराष्ट्र माझा हे महाराष्ट्र गीत त्यांनीच लिहिलेलं आणि शाहीर साबळे यांनी त्यांच्या आवाजात गाजवलेलं. याशिवाय कळीदार कपुरी पान किंवा दे मला गे चंद्रिके प्रीती तुझी किंवा चांदणे शिंपीत जाशी चालता तू चंद्रिके अशी कितीतरी बहारदार अशी गीतं त्यांनी लिहिली. ते संपादक, चित्रपट अभिनेते, गद्यलेखक, नाटककार, कादंबरीकार, कथाकथनकार, गायक आणि निर्माते होते. ते मुंबई आकाशवाणीवर नोकरीलाही होते आणि या काळात त्यांनी आकाशवाणीला छोटे छोटे माहितीपटही बनवून दिले. रायगडचा राजबंदी हा संभाजी महाराजांच्या जीवनावरील चित्रपट त्यांनी बनवला. कथाकथनाच्या कार्यक्रमांचं बीज त्यांनीच रोवलं असं.